नमस्कार, मी पवार अभिजित, माऊली न्यूज परिवारामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. सध्या बीड जिल्ह्यामध्ये चौथ्या टप्प्यात निवडणूक पार पडते, लोकसभेची निवडणूक पार पडते. कारण की या टप्प्यामध्ये कशी निवडणूक होते हे सुद्धा पाहणं औचित्यच ठरणार आहे. कारण की सकाळपासूनच मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली पाहायला मिळते. माझ्या पाठीमागे पाहू शकते की अ, खर्डेचीवाडी या गावामध्ये आपण पोहोचलोय आणि येथील परिस्थिती पाहू शकतो की अतिशय शांततेमध्ये येथील मतदान प्रक्रिया पार पडते पडताना आपल्याला पाहायला मिळते. कारण की अनेक ठिकाणी सकाळपासूनच गोंधळ उडाल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. तर तर अनेक ठिकाणी अ, परळी तालुक्यातील असतील, परळी तालुक्यामध्ये बूथ हे ताब्यात घेण्यात आलेले आहेत. हे कोणत्या पक्षांनी ताब्यात घेतलेत हे अद्यापर्यंत पो- अ, कळालं नाही, परंतु अनेक ठिकाणी परळी तालुक्यातील असतील तेथील बूथ ताब्यात घेण्यात आलेले. परंतु सकाळपासूनच जे काही महायुतीच्या बैठका सुद्धा घेण्यात आल्या होत्या, या बैठका आचारसंहितेचा भंग होताना सुद्धा पाहायला मिळाले एकीकडे. तर आपण पाहू शकता की या आचारसंहितेचा भंग होतोय अशा अशा प्रकारचे अ, बजरंग सोनवणे सांगितलं, परंतु आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं की ज्या ठिकाणी आचारसंहितेचा भंग होतोय तेथील आम्ही बूथ बंद पाडू असं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी सांगितलं होतं. सकाळीच त्यांनी त्यांच्या ग्रामदैवतेचं दर्शन घेऊन तेथील त्यांनी अ, त्यांचं अ, गाव असणारं सारणी या ठिकाणी त्यांनी मतदान केलं. तरी अ, तसेच परळी तालुक्यातील नाथरा या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी सुद्धा मतदान केलं. परंतु दोन्ही नेत्यांनी मतदान करून अतिशय शांततेमध्ये अ, अ, मतदान करण्याचं आवाहन सुद्धा केलं होतं. परंतु काही ठिकाणी बूथ सुद्धा ताब्यात घेण्यात आले होते. परळी तालुक्यात अनेक ठिकाणी गोंधळ उडाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. तसेच कोरड्याची वाडी या ठिकाणी सकाळपासूनच जे काही ग्रामस्थ आहेत, मतदार आहेत, त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला की साठवण तलावाच्या अनुषंगाने या प्रश्नाच्या अनुषंगाने तेथील मतदारांनी त्या मतदानाच्या अनुषंगाने बर, अ, त्या म- मतदानावर बहिष्कार सुद्धा टाकण्यात आला होता. परंतु अनेक ठिकाणी हा शांततेमध्ये पा-, मतदान प्रक्रिया पार पडताना पाहायला मिळते. आतापर्यंत साधारणतः चाळीस टक्केच्या वरही मतदानाचा आकडा, अ, गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक ठिकाणी चाळीस टक्केच्या वर सुद्धा आकडा गेलेला पाहायला मिळाला. परंतु बीड जिल्ह्यातील मतदानाचा आकडा किती टक्के होतोय हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन दीपक वाघमारे सोबत मी पवार अभिजित, बीड.